ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांतिः. ॐ केशवाय नमः. ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. ॐ गोविन्दाय नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ मधुसूदनाय नमः. ॐ त्रिविक्रमाय नमः. ॐ वामनाय नमः. ॐ श्रीधराय नमः. ॐ ऋषिकेशाय नमः. ॐ पद्मनाभाय नमः. ॐ दामोदर नमः. ॐ संकर्षणाय नमः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ प्रद्युम्नाय नमः. ॐ अनिरुद्धाय नमः. ॐ पुरुषोत्तमाय नमः. ॐ अधोक्षजाय नमः. ॐ नारसिंहाय नमः. ॐ अच्युताय नमः. ॐ जनार्दनाय नमः. ॐ उपेन्द्राय नमः. ॐ हरये नमः. ॐ श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. ॐ भू ॐ भुवा ॐ स्वहा ॐ महा ॐ जनः ॐ तपा ॐ सत्यम ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः नमः प्रकृते भद्राय नेता प्रणतः शक्तिस्वरूपे ग्रंथदेवताभ्यो नमः. विलेपदार्थ चन्द्रां समर्पयामि. हरिदं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः नमः प्रकृते भद्राय नेता प्रणतः शक्तिस्वरूपे महाग्रंथदेवताभ्यो नमः. आवाहन समर्पयामि. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः प्रकृते भद्राय नेता ग्रंथदेवताभ्यो नमः. अलंकरण अक्षतां समर्पयामि. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः नमः प्रकृते भद्राय नेता प्रणतास्तां शक्तिस्वरूपे ग्रंथदेवताभ्यो नमः. उत्तरपोषं समर्पयामि. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः नमः प्रकृते भद्राय नेता प्रणतास्तां शक्तिस्वरूपे ग्रंथदेवताभ्यो नमः. धूपमाघ्रापयामि. नमो देवे महादेवे शिवाय सतत. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्ताचा जय जयकार होईल. त्यावेळेला सर्वांनी आपले दररोज आरतीच्या वेळेला जशी आपण मंत्रपुष्पांजली गोळा करतो असे दुसरीकडे दोन सेवेकरी नेमा आणि ती मंत्रपुष्पांजली गोळा करा.
श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरु चरणी. ऐक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवा निका, सांगेल तुझ विवेका. अत्रि ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासोनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वा ठाई. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण, सर्वा ठाई वास पूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण, अंड निर्मिले हिरण्यगर्भ. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली द्वैका. एक आकाश एक भूमिका, होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन, रचिली चौदाही भुवने. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री आंगिरस, पुलह पुल पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री, तेथुनी पीठ गुरु संतती. सांगेन ऐक एक चित्ती, सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषीची भार्या, नाव तिचे अनुसूया. पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुवस, समस्त सुरवर भयाभीत, स्वर्गेश्वर्ये घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानसे. इंद्रादी सुरवर मिळूनी तरी मूर्तीपाशी जाऊनी विनविता ती तकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसूया, आचार तिचा अगम्य काय सांगो विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्काय मानसी, अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवणे काळी. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरीती भिक्षुकाचे, आश्रमी आले अत्रीचे अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण, अनुसूयसी आश्वासून अतिथी आलो आपण म्हणते. क्षुधे करुनी बहुत पिरोन आलो आम्ही अतिथी, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि कठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत, ऐकली आम्ही कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनुसुये. इच्छा भोजन दान तुम्ही म्हणून ऐकिले आम्ही, टाकून आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनुसूया नमन केले अति विनया, बैसकार करुनिया क्षालन केले चरण त्यांचे, अर्घ्यपाद्य देऊनी त्यांचे, गंधाक्षता पुष्पेसे, सवेची म्हणतसे हर्षी आरोगण सारे जे. अतिथी म्हणते म्हणते तये वेळी, म्हणून आलो आपण आंघोळे, ऋषी येतील बहुता वेळी, त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहोनी अतिथींते काय केले पतिव्रते, ठाय घातले त्वरिते, केला तेथे बैसकार. बैसवूनिया पाटावरे घृतेसी पात्र अभिधारे, घेऊन आली अनुसूया नारी, शाक पाकतये वेळी. तिसी म्हणती अहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी, देखूनी तुझे रूप सुंदरी, अभिष्ट मानसी आणि कवसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी, अथवा काय निरोप देसे, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन, अनुसूया करी चिंतन. आले विप्र पहावया मन, पुरुष कारणिक होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणे, अतिथी विमुख तपोहानी, पती निरूप केवी उल्लंघो. माझे मन असे निर्मळ, काय करील मन्मथ खळ, पतीचे असेल तप फळ, तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसे, तथास्तु म्हणे तयांसे, भोजन करा स्वचित्तेसे, नग्न वाढील म्हणतसे.
नग्न होऊनी बालके देखोनी अनुसुया भयचकित होऊनिया पुनरपि वस्त्रे नेसुनिया आले तया बाळकांपाही. रोदन करिता ते तिन्ही बाळे अनुसुया राहावी वेळोवेळी क्षुधार्त झाली केवळी म्हणून कडे घेतले. कडे घेऊन बाळकांचे स्तनपान देतसे हर्षी एका सोडून एकासी निवारण करी क्षुधेचे. पाही बानवल काय घडले त्रयमूर्तीचे बालक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे मनी धरावे तुम्ही त्रयमूर्ती तोची जाण दत्त. सर्व विष्णुमयं जगत राहील धरुनी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वासचंद्र निरोप घेऊन गेले स्थान आपुलाले. अनुसयाच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रय ऐका मूळपीठ श्री गुरुचे ऐसे परिसिद्ध देखा. सांगेन कथा नामधारका संतोष सांगितला पूर्वापारू पुढे मागती अवतार चाहले गुरु कवणे परिनिरूपावे. विस्तारुनी बाळ चाहले कैसी अनुक्रमे निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे लादते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार.